श्री स्वामी समर्थ महाराजांनी समाधी घेतली. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यात नाहीत, श्री स्वामी समर्थ महाराज नाहीत हे म्हणणाऱ्यांनी एकदा आवर्जून स्वामींचे परमभक्त असलेल्या श्री चोळप्पा महाराजांच्या येथे असणाऱ्या श्री स्वामींच्या समाधी मठात जाऊन बघा. साक्षात्कार काय असतो, अनुभूती काय असते, दैवी चमत्कार, दैवी साक्षात्कार काय असतो तिथे गेल्यावर आपल्याला कळेल. महाराज गाभाऱ्यातून आपल्याला सांगतात की तुला झालेली दुःख, यातना, विवंचना सोडून दे. महाराज जणू स्वतःचं वाक्य भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे सिद्ध करतात. महाराज भक्तांना सांगतात की माझा देह आजही या समाधी मठात आहे. या समाधी मठात मी आजही जागृत आहे. आलेल्या प्रत्येक भक्तांची दुःख मिटवण्यासाठी मी आजही या मठात आहे. त्यामुळे आवर्जून स्वामींचं दर्शन घ्या आणि महाराजांचा साक्षात्कार अनुभवा. श्री स्वामी समर्थ.